ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
सगळ्यात पहिलं तर माझं नाव आहे शुभम कोळी आणि सगळे मला MC गावठी म्हणून ओळखतात आणि सगळ्या अख्ख्या म्हणजे पुण्यात तर मला सगळेच ओळखतात नाही का, कारण मी इथंच मोठा झालो आहे आणि आधीपासून मी इथंच राहतो आहे. तर खूप असे पण प्रश्न उठतात की नाही का, एका आर्टिस्टनी मोठं झाल्यावर आपलं शहर सोडून दुसऱ्या शहरात पण गेलं पाहिजे, हा पण मुद्दा.
फर्स्ट ऑफ ऑल मेरा नाम है विवेक राजा गुंटुका और मेरा स्टेज नेम है अंधाधुन. लोग मुझे म्यूज़िक के नेम से जानते हैं, अंधाधुन. ओके, सो अभी रिसेंटली नंबरकारी गाने के लिए MC गावठी को मैंने म्यूज़िक दिया है. सो ये म्यूज़िक के पीछे ऐसा था कि MC गावठी को कुछ अलग म्यूज़िक चाहिए था, like ancient type, Arabic type. So उसने बोला कि ब्रो मुझे ऐसे ऐसे म्यूजिक चाहिए, सो मेरे को करना है. सो उसने मुझे आइडियाज़ भेजा कि ब्रो ऐसा कुछ करना है. सो मैंने वो आइडियाज़ कैच किया और जो शुभम सोचता है, MC गावठी सोचता है कि जो माइंड में जैसे म्यूज़िक चाहिए वैसा मैंने म्यूज़िक करके उनको भेजा. सो उनका अप्रूवल हो गया है.
दोनों का ये पहिला प्रोजेक्ट आहे?
Yes, first project.
हां, सात
इसके पहले भी किया है लेकिन ओल्ड पे है वो सब.
तुझं काय रोल आहे?
पहिले तर माझं नाव सिनेवेल आहे आणि मी या व्हिडिओला डिरेक्ट केलं आहे आविष्कारसोबत, विथ my brother आविष्कार. आणि ह्याच्या अगोदर पण RX 100वरती आम्ही काम केलं होतं सोबत. ज्यावेळेस इनिशियली आम्ही सुरुवातीला ह्याच्यासोबत बोलणं वगैरे झालं होतं, त्यावेळेस आम्ही इनिशियली पिच केलं होतं आणि त्याचे आम्ही सोबत काम केल्यानंतरचा जो रिझल्ट होता तो खरंच खूप चांगला होता. आणि त्यानंतर पण आम्ही अजून एक प्रोजेक्टवरती काम केलं आणि हे अगेन तिसरं प्रोजेक्ट आहे.
व्हिज्युअल्स काय आहेत गाण्याला? का कशा प्रकारचे व्हिज्युअल्स?
ओके, सो गाणं बेसिकली फुल्ली असणार, सिनेमॅटिक असणार आहे. It is going to be a fully cinematic, B-rolls आणि फ्री असणार आहे, फ्री स्टाईल असणार आहे video. It doesn't have story, but गाण्यामध्ये सगळी स्टोरी आहे, व्हिडिओमध्ये त्याचे व्हिज्युअल्स आहेत विथ सिनेमॅटिक.
गाण्याची वन लाईन जरा गायले तर बरं.
गाण्याची वन लाईन का? म्हणजे मी गाण्याची एकच लाईन बोलतो कारण अजून गाणं रिलीज नाही झालं. म्हणजे त्या अशी मित्रांबद्दल आहे ना का, फिरतो गाडीवरती तिघ, मी आणि माझा निघ, होत नाही एक पण दिवस पूर्ण तुझ्या बिगर, माझा माझा भाऊ माझा हत्यार तो ट्रिगर माझा. म्हणजे ह्याच्यात मी असं बोललोय की मी आणि माझे मित्र गाडीवर तर तिघं फिरतो आणि माझा भाऊ माझं हत्यार म्हणजे नाही का, माझ्या भावाला मी माझं हे दाखवले, ताकद दाखवली आहे की माझे जे मित्र आहेत, माझे जे भाऊ आहेत ना, ते माझी ताकद आहे आणि जर ते हत्यार आहेत ना तर मी त्यांचं ट्रिगर आहे. म्हणजे असं म्हणून मी माझ्या मैत्रीला संबोधलंय त्या लाईनमधनं.
कुठं आणि किती तारखेला काय कसं असणार आहे?
तर 28 तारखेला यूट्यूबवर गाणं येणार आहे आणि रात्री 12 वाजता 28 तारखेच्याच सगळीकडे स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मवर, म्हणजे स्पॉटीफाय झालं, इकडं तिकडं सगळीकडे येऊन जाईल आणि व्हिडिओ यूट्यूबवर पडणार 28 तारखेला एक 5-6च्या दरम्यान.